मुंबईत काँग्रेसनं स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतल्यानंतर महाविकास आघाडीत आलबेल नसल्याचं चित्र आहे. कारण काँग्रेसनं याबाबत पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरेंच्या शिवसेनेसोबत चर्चा केली नसल्याचं जयंत पाटलांनी म्हटलंय. तर दुसरीकडे मनसेमुळे काँग्रेसनं स्वबळाचा निर्णय घेतल्याची चर्चा आहे. त्यामुळे मनसेनं बिहार निवडणुकीत काँग्रेसनं केलेल्या कामगिरीनंतर टोला लगावलेला आहे. त्यामुळे मनसे आणि काँग्रेसमध्ये चांगलीच जुंपलेली आहे. पाहूया.
नाही, बिहारच्या रिझल्ट नंतर ज्या पद्धतीने Congress आपटलेली आहे, मला असं वाटतं त्यांनी त्यांचं आत्मचिंतन करावं.
नाही, त्या मनसेच्या संदर्भात आम्हाला काही बोलायचं नाही. ते आमचे काही अलायन्स पार्टनर नाहीत, आमचे काही महाविकास आघाडीतले घटक पक्ष नाही.
काँग्रेसनं मुंबईत स्वबळाचा नारा दिल्यानंतर मनसे आणि काँग्रेसमध्ये जुंपली आहे. मुंबई महानगरपालिकेत काँग्रेसनं स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतल्यानंतर मनसे नेते संदीप देशपांडेंनी काँग्रेसला टोला लगावला होता. दरम्यान यानंतर आता Congress आमदार विजय वडेट्टीवारांनी देखील मनसेवर पलटवार केलाय. मनसे महाविकास आघाडीतील घटक पक्ष नसून त्यांना काँग्रेसबद्दल बोलण्याचा अधिकार नाही, अशी खोचक टीका विजय वडेट्टीवारांनी केली आहे.
मला असं वाटतं की काँग्रेसचा काय इतिहास आहे हा सगळ्यांना माहिती आहे, मला त्याच्याबद्दल जास्ती बोलायचं नाही. काँग्रेसने कोणाला मारलं, कोणाला जोडलं, कोणाला ठेवलं, हा सगळा इतिहास काँग्रेसचा आहे. त्यामुळे वर्षाताईंनी त्यांच्या तोंडाला आवर घालावा, त्याच्यापेक्षा जास्ती मी बोलणार नाही. आणि त्या ज्या एकट्या लढत आहेत त्याच्यासाठी आमच्या शुभेच्छा आहेत. नाही, बिहारच्या रिझल्टनंतर ज्या पद्धतीने Congress आपटलेली आहे, मला असं वाटतं त्यांनी त्यांचं आत्मचिंतन करावं, दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा स्वतः कुठे कमी पडतंय याचा विचार त्यांनी केला पाहिजे.
नाही, त्या मनसेच्या संदर्भात आम्हाला काही बोलायचं नाही. ते आमचे काही अलायन्स पार्टनर नाहीत, आमचे काही महाविकास आघाडीतले घटक पक्ष नाही. त्यामुळे त्यांची भूमिका काय असेल ते त्यांना त्यांच्या पक्षाच्या संदर्भात त्यांनी ठेवावी. आम्हाला सध्या आमच्या पक्षाच्या भूमिकेवर त्यांना बोलण्याचा कुठलाही अधिकार नाही. तो निर्णय आमचा आम्ही स्वतंत्रपणे घेऊ.
काँग्रेसनं महाविकास आघाडीतील घटक पक्ष पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरेंच्या शिवसेनेसोबत कोणतीही चर्चा केली नसल्याचं जयंत पाटलांनी म्हटलंय. दरम्यान या मुद्द्यावर चर्चा करून काँग्रेसशी संपर्क साधणार असल्याचं जयंत पाटलांनी म्हटलंय. तर uddhav thackeray देखील काँग्रेसच्या निर्णयावर टीका केली आहे.
काँग्रेसचा निर्णय आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress यांच्याशी त्यांची काही चर्चा झालेली दिसत नाही. शिवसेना पक्षाचे नेते uddhav thackeray यांनी आणि आमची तिथली मुंबईतली राष्ट्रवादी Congress हे याच्यावर विचार करतील आणि काँग्रेसशी पण संपर्क साधतील आणि योग्य निर्णय घेतील.
मग मी न माझं काय म्हणजे त्यांनी त्यांचा पक्ष स्वतंत्र आहे, माझा पक्ष स्वतंत्र आहे.
नाही, पण महाविकास आघाडी उम- अं, फुटीच्या उंबरठ्यावर आहे असं पण बोललं जातं. मग
फुटीचा उंबरठा आणि आता शेवटी उंबरठा हा शब्द जो आहे ना तो विचित्र आहे. त्यांचा पक्ष त्यांचा निर्णय घ्यायला स्वतंत्र आहे, माझा पक्ष माझा निर्णय घ्यायला स्वतंत्र आहे.
ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा सुरू आहेत. अद्याप युती झाली नसली तरी दोन्ही बंधू पालिका निवडणुकीच्या मैदानात एकत्र उतरणार असल्याचं जवळपास निश्चित आहे. त्यामुळे raj thackeray ंचा महाविकास आघाडीतला सहभागही निश्चित मानला जातोय. त्यामुळे पालिका निवडणुका कशा लढायच्यात याचा निर्णय महाविकास आघाडीतील घटक पक्ष चर्चा करून घेतील अशी दाट शक्यता होती. मात्र Congress चे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी थेट मुंबईतच स्वतंत्र लढण्याची घोषणा शनिवारी करून टाकली.
लोकल लेवल पे छोड़ा गया है, जगह कुछ जगह पे अलायंस है, कुछ जगह पे नहीं है. लेकिन मुंबई Congress कमेटी ने यह तय किया है कि हम इस मुंबई कॉरपोरेशन के election में अकेला लड़ेंगे.
मुंबई महापालिकेत देखील Congress स्वतंत्रपणे निवडणूक अशी भूमिका घेतलेली आहे.
घेतील, म्हणजे घेतात घेणार का नाही हे मला माहीत नाही, पण घेतली तर काय आश्चर्य नाही. आणि स्पष्ट सांगायचं, मुंबई महानगरपालिका आत्ता जाहीर झालेली नाही.
आजही Congress ची मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांच्या सोबत बैठक झाली. दरम्यान या बैठकीत मुंबई पालिकेवर Congress चा झेंडा फडकवण्याचा निर्धार करण्यात आला. वर्षा गायकवाड यांनी ट्विटरवरून ही माहिती दिली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Congress च्या विविध कमिटीच्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबर आज बैठक घेतली. या बैठकीत मुंबईतील महत्त्वाचे नागरी प्रश्न, मुंबईकरांच्या समस्या, त्याबाबत Congress कडनं केली जाणारी आंदोलनं याबाबत चर्चा झाली. जास्तीत जास्त मुंबईकरांपर्यंत Congress पोहोचली पाहिजे यासाठी आगामी काळात विशेष प्रयत्नही केले जाणार आहेत. पालिका निवडणुकीच्या घोषणेआधीच Congress नं स्वबळाचा नारा दिलाय. ठाकरे बंधू Congress सोबत मुंबईत निवडणुकीच्या मैदानात उतरण्यासाठी सकारात्मक असल्याचं खुद्द संजय राऊतांनी सांगितलं होतं. मात्र मनसे आणि ठाकरेंची शिवसेना मुंबईमध्ये एकत्र लढणार असल्याच्या कारणानंच Congress नं स्वबळाचा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.